नमस्कार मित्रांनो, Vinay Kothawade Vlogs पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. आज आहे सॅटर्डे. सॅटर्डेला आपण नॉर्मली ट्रॅव्हलिंग व्लॉग करत असतो, कारण की मला असते सुट्टी. आज मी चाललेलो आहे गुजरातच्या दिशेने. नाशिक रोडवरून नाशिकवरून आम्ही निघालो सकाळी, तिथं आलो पिंपळनेरला आणि पिंपळनेरवरून आलेलो आहे टुवर्ड्स गुजरातला. तिथे एक अतिशय प्रसिद्ध असे मंदिर आहे, त्याचं नाव आहे Shabaridham. शबरी कोणाला माहिती आहे? शबरी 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 हे आहे जिने रामाला आपल्या बोर दिली होती, ती पण चाखून, की रामाला गोड बोर मिळावे म्हणून तिने प्रत्येक बोर हे टेस्ट केलं होतं स्वतः आणि त्याच्यानंतर रामाला तिने दिलेलं होतं. ही गोष्ट तर सर्वांनीच माझ्या मते ऐकलेली असेल. सो अशी आख्यायिका आहे किंवा असं म्हणतात की हे जे स्थान आहे ते हे ते स्थान आहे जिथे शबरीने श्री प्रभूच्या राम रामचंद्रांना बोर दिली होती हाताने. So now we are heading towards Shabaridham. So आपण आता ही जी आहे ती जागा एक्सप्लोर करणार आहोत आणि खूपच सुंदर असा निसर्गरम्य आणि नयनरम्य असा रस्ता आहे, तुम्हाला आता पुढे दिसेलच. आणि याचं जर डिस्टन्स जे आहे ते नाशिक पासून एक साधारण वन सिक्स्टी एट किलोमीटर आहे. पहिले तुम्हाला सटाणा, सटाणाहून तुम्हाला यायचं पिंपळनेर आणि पिंपळनेरवरून लेफ्ट टर्न मारून तुम्हाला टुवर्ड्स गुजरात दिशेने जायचं आहे. तिथे अराउंड फोर्टी किलोमीटर्स डिस्टन्सवर ही प्लेस आहे. सो आता आपण ही जागा आहे ती एक्सप्लोर करणार आहोत. बघा किती निसर्गरम्य असं ठिकाण आहे. आता आपण ऍक्च्युली गुजरात बॉर्डरमध्ये एंट्री केलेली आहे आणि गुजरातमध्ये असलेलं हे ठिकाण शबरी धाम. थोडासा एक तुम्हाला पोलिसाचा चेकपोस्ट पण लागतो, त्यात तुम्हाला ते ॲड्रेस वगैरे. सो तुम्ही इथे जर येणार असाल तर तुमचे लायसन्स आणि पेपर क्लिअर असतील तेवढे तुम्ही काळजी घ्यावे, जेणेकरून तुम्हाला काही त्रास होणार नाही.
So prevention is better than cure असं म्हणतात इंग्लिशमध्ये, त्यामुळे तुम्ही ती काळजी घ्यावी. बघा किती छान असं झाडं आजूबाजूला, वातावरण किती छान आहे. आणि मित्रांनो मी तुम्हाला सांगतो, आज तारीख आहे वीस एप्रिल म्हणजे, आणि कडक असं ऊन आहे इथे.
हाय
जर परंतु इथे आम्हाला तो जाणवत नाही, जो उन्हाचा जो म्हणतात ना त्याला झळ म्हणा किंवा काय म्हणा, ते जाणवत नाही बिलकुल,
चटका.
हाय
कारण की त्याचं असं आहे हे झाडं. त्यामुळे मित्रांनो झाडे लावा झाडे जगवा असं म्हणतो ना आपण, ते याच्यासाठीच.
हाय
मित्रांनो ज्या मंदिराची आपण अतिशय आतुरतेने वाट बघत होतो आता ते आपल्या दृष्टीपथात दिसते. हे बघा, झूम करून दाखवतो मी तुम्हाला. हे आहे शबरी मंदिर, Shabaridham. बघा किती छान एरिया आहे, अतिशय छान एरिया आहे मित्रांनो. खरंच तुम्ही एकदा या इथे व्हिजिट करा. आणि बघा ह्या इथे बघा, इथून जर तुम्ही एंट्री केली ना, हे बघा रस्ता किती नागमोडी वळणने घेत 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 हा रस्ता येतो.
आई आपण
आणि आपल्याला जायचंय आता त्या मंदिराच्या दिशेने. बघा गुजरात एरियात असलेलं असलेलं हे मंदिर आहे, खूपच सुंदर. तुम्हाला जेवढा काही थकवा असेल तो सर्व इथे तुम्हाला चालला जाईल तुमचा, तुम्ही जेव्हा इथे व्हिजिट कराल तेव्हा. खूप छान. आणि मी तुम्हाला सांगतो, जर तुम्ही इथे येत असाल तर घरून पार्सल नक्की घेऊन या खाण्यापिण्याच्या, कारण की इथे हॉटेल्सची फार कमतरता आहे चांगल्या. आणि त्यामुळे मी तुम्हाला सांगतो की इथून घरून जर तुम्ही पार्सल घेऊन आला इथे, म्हणजे रस्त्यात नाही ॲक्च्युली, आता तिथे आहे की नाही मला ते चेक करावं लागेल, पण रस्त्यात तर नाहीच आहे. सो तुम्ही नक्कीच इथे पार्सल घेऊन तुम्ही इथे येऊ शकतात. सो बघा हा एरिया बघा, हे कोणी म्हणेल म्हणणार नाही की हे एप्रिलमध्ये आलेलो आहे, एवढ्या उन्हात आपण आत येतोय. आणि बघा हा इथून तुम्हाला राईट टर्न घ्यायचा आहे. राईट टर्न जर तुम्ही घेतलात, बघा इथे गाडी पण आलेली आहे ट्रॅव्हलची काही, आणि ही आहे एंट्री इथली शबरीधामची. सो असं म्हणतात की इथेच प्रभूच्या रामचंद्रांना बोराचा जे शबरी देवीने दिलेले होते ते इथेच दिलेले होते. बघा किती चढ आहे, फर्स्ट गिअर शिवाय तुम्हाला गाडी जाणारच नाही तुमची इथे. बापरे, इथे हा हे बघा किती सुंदर मनमोहक असे दृश्य. वाव, खरंच छान. हे पहिलं हॉटेल आम्हाला इथे मिळालेलं आहे लेफ्ट साईडला. सो आहे तिथे हॉटेल्स पण आहेत. सो don't वरी. बघा चढ किती बघा मित्रांनो, फर्स्ट गिअरवरच तुमची गाडी जाणार आहे इथे. हा डोंगर आहे ऍक्च्युली ना, आपण डोंगर क्लाइंब करतोय. हा बघा पूर्ण डोंगर आहे. हे बघा पहिल्या गिअरवरच तुम्हाला गाडी चालवायची इथे. हे बघा, आणि हे मंदिर दिसतंय तुम्हाला आता बघा, हे बघा मंदिर बघा किती सुंदर असं मंदिर आहे, अतिशय छान. इथपर्यंत थेट मंदिरापर्यंत गाडी येते मित्रांनो.
मदतच खराब नको करू.
आणि इथे इथे तुम्हाला लेफ्ट साईडलाच मंदिराच्या पार्किंग आहे. हे बघा पार्किंग बघा. आणि इथे तुम्हाला प्रत्येक ठिकाणी गुजराती आणि इंग्लिशमध्ये लिहिलेलं दिसेल की now because we are in Gujarat state now.
सो ही आहे पार्किंग. बघा किती लोक पण इथे येतात. सो मित्रांनो बघा इथे किती प्रशस्त अशी पार्किंग आहे लेफ्ट साईडला मंदिराच्या. आणि जर तुम्ही इथे आलात, हे बघा ही आहे एंट्री. असं तुम्हाला चढूनच जायचं आहे इथे. हे आहे मंदिर शबरीधामचं. आणि जर तुम्ही इथे लेफ्ट साईडला बघाल, या साईडला बघा किती उंच असं वरती आलेलो आहे आपण. हे पूर्ण असं डोंगरावर असं असलेलं हे स्थान आहे. खूपच सुंदर आहे, खूपच सुंदर. नमस्कार मित्रांनो, Vinay Kothawade Vlogs पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. आज आहे शनिवार आणि शनिवारी नॉर्मली आपण ट्रॅव्हल व्लॉग करत असतो. सो आज आलेलो आहे मी Shabaridham मंदिर येथे, जे आहे गुजरातमध्ये. गुजरातचं जस जर तुम्ही नाशिकवरून येत असाल तर नाशिक, सटाणा, पिंपळनेर आणि त्याच्यानंतर तुम्हाला पिंपळनेरहून गुजरात टुवर्ड्स जो रस्ता जातो तिथे अराउंड फोर्टी किलोमीटर्सवर हे असलेलं स्थान आहे Shabaridham. आणि असं म्हटलं जातं की ह्याच ठिकाणी प्रभू रामचंद्राला शबरी माता जी आहे तिने बोरं खाऊ घातली होती. ती आख्यायिका किंवा ती गोष्ट आपण सर्वांनी लहानपणी ऐकलीच असेल. सो जशी तुम्ही एंट्री कराल, अतिशय निसर्गरम्य असं ठिकाण आहे. खूप अशी झाडं आहे बघा, सर्वीकडे बघाल तुम्ही सर्व झाडं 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 झाडच आहे. आज आहे वीस एप्रिल, प्रचंड असं ऊन आहे. आता वाजलेले आहेत साधारण साडेतीनचा सुमार आहे, दुपारचे साडेतीन वाजलेले, परंतु इथे एवढा ऊन जाणवत नाही आहे कारण की इथे खूप झाडं आहे आजूबाजूला. सो इथे आपण जसं चढून आलो की असं भव्य दिव्य असं मंदिर तुम्हाला इथे दिसेल. खूपच सुंदर प्ले जागा आहे मित्रांनो. आणि या साईडला बसण्याची देखील छान अशी व्यवस्था करण्यात आलेली आहे. हे बघा मंदिर पण बघा किती सुंदर आहे. हे आहे मंदिराची एंट्री इकडनं. हे काही सूचनांचं तुम्हाला इथे पालन करायचं आहे. सो हे आहे मंदिर शबरी माता सेवा समिती, प्रभू रामचंद्र ना जिथे बोरं खाऊ घातली होती हीच ती जागा आणि हेच ती पवित्र भूमी. बघा किती छान सजवलेलं आहे. इथे खूपच प्रसन्न वाटेल तुम्हाला जर तुम्ही इथे आलात तर, अतिशय छान. सो मित्रांनो, जसं तुम्ही इथे आलात, इथे छान असं शबरी धामचं महात्म्य इथे तुम्हाला दिसेल. सो जस्ट मी तुम्हाला एक वाचून दाखवतो. जेव्हा त्रेतायुगाची ही घटना आहे, जेव्हा भगवान श्रीराम वनवासात असताना ह्याच भागातून प्रवास करत होते आणि हा तो जिल्हा आहे तो डांग जिल्हा. आणि डांग जिल्ह्यामध्ये तेव्हा इथे खूप प्रचंड असं मोठं जंगल होतं. या जंगलामध्ये शबरी माता इथे राहत होती आणि शबरी माताच्या मंदिरात म्हणजे जिथे राहत होती त्या भागात प्रभू रामचंद्रांचं आगमन झालं. हे बघा, हा फोटोमध्ये तुम्हाला दिसू शकतं. आणि जिथे शबरी माताने जे बोरं खाऊ घातले होते प्रभू रामचंद्रांना, हीच ती जागा, हीच ती शिला ॲक्च्युली. हे बघा, ही शिला जी आहे या शिलाच्या इथे त्यांनी हे बोरं खाऊ घातले होते. त्याच्यानंतर बरेच असं म्हटलं जातं की त्यांना शबरी माता अजून देखील या डोंगरांवर जी आज सिद्ध केला ती दिसते, ते इथे तुम्ही वाचू शकता. तर त्यामुळे या डोंगराला जे म्हटलं जातं चमक डोंगर असं म्हटलं जातं, कारण की बऱ्याच दिवसात अजूनही लोकांना प्रचिती येत राहते की इथे थोडंसं डोंगरांवर थोडंसं लाईट असं असल्यासारखं भास होतो, त्याला चमक डोंगर म्हणून इथे म्हटलं जातं. सो इथे पूर्ण अशी आख्यायिका इथे म्हटलेली आहे किंवा सांगितलेली आहे, ती तुम्ही इथे वाचू शकता स्क्रीनशॉट करून. आणि तुम्हाला मी जे मित्रांनो दाखवत होतो ना की तो शिला इथे स्पष्ट असा दिसतो देखील ॲक्च्युली. बघा, हे मंदिर आहे प्रभू रामचंद्रांचं आणि ते मध्ये बसलेले आहेत आणि माता शबरी इथे बाजूला आहेत आणि लक्ष्मण आहेत तिथे, जे आता सीतेच्या शोधासाठी निघालेले आहेत बघा. आणि हीच ती शिला. नंतर राम प्रभू रामचंद्र विचारतात शबरीला की तू बाबा श आमची सीता सीतामाया मा मातेला पाहिलंच का? नंतर स शबरी माता म्हणते की तुम्ही तुम्हाला तर सर्व अंतर्ज्ञानी आहात, तुम्हाला तर सर्व माहिती आहे, परंतु ती एक डिरेक्शन देतात किंवा ते एक सूचक असं त्यांना सांगतात, जे त्यामुळेच प्रभू रामचंद्रांना समोर पुढे जाऊन सुग्रीव भेटतात, हनुमान भेटतात आणि ते रावणाचा वध करून सीतामातेला पुन्हा आपल्या स्वगृही परत आणतात. अशा प्रकारे स शबरी मातेने देखील प्रभू रामचंद्रांना मदतच केलेली आहे एका दृष्टीने सीतेमातेला शोध शोधण्यासाठी. इथे बरेच भक्तगण असतात, इथे पोलीस देखील आहेत जे या पवित्र अशा स्थानाची काळजी घेत असतात. सो आपलं पण कर्तव्य आहे, आपलं हे जे मंदिर आहे ते आपण स्वच्छ ठेवलं पाहिजे आणि काळजी केलेली पाहिजे. इथे काही भक्त आलेले आहेत. ताई, कुठून आल्या तुम्ही? कसं वाटलं तुम्हाला मंदिर? हां, जोडीने आलेले दिसतात. मित्रांनो, ह्या साईडला जर तुम्ही आला शबरी मातेचं दर्शन घेऊन तर इकडे हनुमानाचं मंदिर आहे या साईडला, हे बघू शकतो आपण हनुमानाचं मंदिर. आणि इकडे आहे महादेवाचं मंदिर, शिवमा मंदिर. सो इथे पण तुम्ही दर्शन घेऊ शकतात. खूपच सुंदर प्लेस आहे आणि जर तुम्ही इथे पावसाळ्यात आलात तर अप्रतिम. सो इथे विथ फॅमिली तुम्ही येऊ शकतात, जसे आज आमची फॅमिली आलेली आहे. आणि ही बघा इथे वातावरण बघा काय सुपर आहे. हे बघा, पूर्ण आजूबाजूने आपण टेकडीवर आहोत. सो पूर्ण असा व्ह्यूचा आनंद तुम्ही इथे घेऊ शकता. I think इथे सनसेट पण छान दिसेल, है ना?
सो कशी वाटली जागा?
मस्त, एक नंबर, एक नंबर.
मस्त ना? भूषण, मंजू,
मस्त मस्त एकदम.
हो, आवडलं बेटा? हां, चला मित्रांनो, आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. हे बघा, बिहाइंड Shabaridham मंदिर आपण आज पूर्ण कव्हर केलेलं आहे. प्रयत्न करूया प्रत्येक सॅटर्डेला मी कुठे ना कुठे तुम्हाला घेऊन जाईल आणि दाखवेल, एक एक्सप्ले जागा आपण एक्सप्लोर करूया. सो मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याचे नोटिफिकेशन मिळतील. तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या, स्वस्थ राहा, मस्त राहा, खात पीत राहा, त्याच्याबरोबर फिरायला पण जात जा. Thank you very much, thank you.